नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं मॅगी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी दोन मॅगीचे पॉकेट घेतलेले आहे, त्याचबरोबर मॅगी मसाला आहे दोन पुड्या, कोथिंबीर आहे दोन तीन चिमूट मीठ आहे, त्याचबरोबर एक दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कांदा आहे एक, त्याचबरोबर शिमला मिरची आहे आणि बारीक चिरलेला एक छोटासा टोमॅटो आहे. तर चला छानपैकी झटकन टेस्टी अशी मॅगी तयार करू. मॅगी तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी कढई घेतलेली आहे. यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि त्यानंतर छानपैकी आपली मॅगी तयार करणार आहोत. आता तेल घालून घेणार घेतलेलं आहे. आता ते तेल गरम झालं की आपण त्यामध्ये घालून घेऊयात आपली हिरवी मिरची. छानपैकी मिरची फ्राय झाली की आपण त्यामध्ये कांदा वगैरे घालून घेऊ. तुम्ही पण अशा प्रकारची मॅगी बनवून बघा, मुलांना खूप आवडेल, खूप टेस्टी लागते अशी मॅगी. फक्त पाणी टाकून ते मॅगीला जास्त चव येत नाही, पण थोडासा कांदा वगैरे टाकून छानपैकी टेस्ट येते. आता आपण यामध्ये घालून घेऊया आपला बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर शिमला मिरची. तुम्ही कांदा मिरची तुमच्या आवडीनुसार चिरू शकता, कुणाला उभा आवडत असेल कुणाला आडवा. आता त्यामध्ये घालून घेणार आहोत आपलं दोन तीन चिमूट मीठ, जेणेकरून आपला कांदा छानपैकी लवकर परतेल. एक ते दोन मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल आपला कांदा त्याचबरोबर मिरची छानपैकी परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपली थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर आपला मॅगी मसाला. दोन पुड्या आहे मॅगीच्या, त्यामुळे दोन मॅगी मसाला आलेला आहे त्यात. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. आता आपण त्यात घालून घेऊया आपला टोमॅटो. टोमॅटो असा मिक्स झाला की आपण यात घालून घेणार आहोत आपलं एक ते दीड ग्लास पाणी.
पाण्याला उकळी येऊन देणार आहोत. अजून थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत त्यामध्ये आणि पाण्याला छानपैकी उकळी आली का आपण त्यामध्ये आपला मॅगी टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपल्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकाल आपले पाच ते दहा मिनिट झालेले आहे आणि आपली मॅगी छानपैकी रेडी आहे. चला तर आपण आता गॅस बंद करूया आणि मॅगीचा आस्वाद घेऊया. अशा प्रकारे तयार आहे खमंग अशी गरमागरम मॅगी. पावसाळ्यात किंवा कोणत्याही ऋतूमध्ये सर्वांना खावीशी वाटणारी अशी झटकन अशी मॅगी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.